नमस्कार मित्रांनो, हुकुमाची राणी ग ही मालिका दिवसेंदिवस आता खूप मोठ्या रंजक अशा वळणावरती आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आता मात्र एक धक्कादायक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. चक्क राणीने इंद्राचं घर सोडलं. हो मित्रांनो, आपल्याला आलेल्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असंच पाहायला मिळतंय, अत्यंत धक्कादायक आणि तेवढाच इमोशनल असा मुवमेंट. आज इंद्रा स्वतःहून पुढे आलेला असतो, पण राणी इंद्राला जे काही विचारते ना ते सगळं ऐकून तो थक्क होतो. आणि आता इंद्रा राणीला सगळं काही सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, राणी अगं मी तुझ्याशी लग्न केलं तेव्हा परिस्थिती खूपच वेगळी होती, माझ्यावर खूप दबाव होता, माझ्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या होत्या, पण आता सगळीच सिच्युएशन बदलली आहे. राणी प्लीज माझं एकदा तरी ऐकून घे. पण इंद्रा अजून काही बोलणार मित्रांनो, तेवढ्यातच राणीचा संयम सुटतो. अक्षरशः राणी रडत रडत तिच्या वेदना मात्र शब्दामध्ये व्यक्त करत राणी म्हणते, इंद्रजीत सर, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही माझ्यासोबत जे काही वागलात ते सगळं खोट्यावर आधारित होतं ना, सगळं खोटं होतं. हे लग्न, हे प्रेम तुम्ही मला फक्त फसवत होतात. मला वाटलं की तुम्ही बदललात इंद्रजीत सर, पण बिलकुल नाही, तो माझा गैरसमज होता. आणि आजही तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्ट फॉर्मॅलिटी आणि स्वतःच्या सोयीसाठी हे नातं आपलं निभावताय, हो ना इंद्रजीत सर, बरोबर आहे का मी बोलते ते? राणी म्हणते, मला सगळं कळलंय सर, तुमच्यासाठी नातं फक्त एक करार आहे, एक फॉर्मॅलिटी आहे, आणि ज्या नात्याचा पायाच खोट्या फसवणुकीवर बसलाय ते नातं कधीच टिकू शकणार नाहीये. इंद्रा आता गहिवरून जातो. तो अक्षरशः राणीचे हात जोडून तिला रिक्वेस्ट करतो, अगं राणी प्लीज एकदा माझं ऐकून घे, एकदा तर मला समजून घे. पण राणीचा निर्णय मात्र पक्का झालेला असतो. आणि मित्रांनो, चक्क इकडे राणी ठामपणे सरांना बोलते, आपण आता इथेच थांबूया, आता इथपर्यंतच होतं आपलं नातं, यापुढे माझं तोंडही मी तुम्हाला दाखवणार नाहीये. हे शब्द ऐकून राणी घरातून बाहेर पडते. मित्रांनो, इथूनच खरा ट्विस्ट आता मालिकेत येताना दिसतोय. इंद्रा मात्र कोलमडून जातो, तिथे जमिनीवर बसून राहतो. त्याच्या डोळ्यातले अश्रू मात्र थांबत नाहीत. त्याला एकच गोष्ट जाणवते, जर राणी गेली तर मी काही जगू शकणार नाही. आता तो घाईघाई पायऱ्यांवरून खाली येतो, पण भावनांच्या भरात त्याचा पाय घसरतो आणि तो जोरात जमिनीवर पडतो. तिकडे तोपर्यंत मित्रांनो राणी घराच्या बाहेर निघून गेलेली असते. एकटीच अंधाऱ्या रस्त्यात, सुनसान रस्त्यावर जिकडे कोणीच नसते, मनामध्ये हजारो लाखो प्रश्न, डोळ्यामध्ये असह्य वेदना. इंद्रा मात्र जखमी अवस्थेत घरातून बाहेर धावतो, पण राणीचा काहीच पत्ता लागत नाही. रात्रीचा अंधार, ओस पडलेला रस्ता आणि इंद्राचा घाबरलेला आवाज. आता राणी तू कुठे आहेस, प्लीज माझी बाजू ॲटलिस्ट एकदा तरी ऐकून घे, मला एकदा समजून घे ना राणी. पण राणी इंद्राचं काहीही न ऐकता त्या अंधारात कुठेतरी निघून जाते. आणि मित्रांनो, इथेच होते राणी आणि इंद्राची वेदनादायी ताटातूट. आता मालिकेत पुढे काय होणार? राणी खरंच एकटी निघून जाणार की नेमकं काय धमाका होणार? त्या अंधारात तिच्यासोबत काही अनर्थ तर नाही घडणार ना?
आणि राणी पुन्हा इंद्रासमोर उभी राहणार की नाही, हे नातं कायमचं संपणार की हे नातं आता पुढे बहरणार, हे सगळं सगळं मित्रांनो पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढचे येणारे सगळेच भाग आता खूपच इमोशनल असणार आहेत. इंद्रा राणीच्या नात्याची खरी परीक्षा आता मात्र सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राणी इंद्राला खरंच माफ करणार की हे प्रेम कायमच संपुष्टात येणार? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनलवरती सबस्क्राईब आणि लाईक करायला बिलकुलच विसरू नका.